मागील भागामध्ये आपण बघितलं. चल आपण बाहेर जाऊन येऊ. मानवच्या आईने त्याला हाताला धरतच उठवले. अगं पण कुठे? तू आधी मला सांग ना मी काय करू? मानव. अरे म्हणूनच म्हणत आहे चल बाहेर जाऊन येऊ शॉपिंगसाठी. आईने हात धरतच मानवला उठवले. दोघे बाहेर मॉलमध्ये गेले. त्यांनी मानवसाठी टी शर्ट आणि जीन्स घेतल्या जेणेकरून तो ट्रिपमध्ये कम्फर्टेबल राहील. मानवची शॉपिंग झाल्यानंतर मानवने आईसाठी सुद्धा शॉपिंग केली. नको नको म्हणत असून सुद्धा त्याने आईसाठी छान साड्या घेतल्या. तसंही ती बिचारी कधी स्वतःसाठी काही घेत नव्हती. मानवने आज आईसाठी साडी घेतली तर तिचं हृदय अगदी भरून पावलं होतं. आपल्या मुलाला आपली काळजी आहे हेच तिच्या मनाला सुखावून गेलं होतं. दोघेही घरी जायला निघाले तेव्हा त्याचं लक्ष मॉलमधील ज्वेलरी शॉपमध्ये गेलं. तिथे काचेच्या डिस्प्लेमध्ये एक खूप सुंदर डायमंड रिंग ठेवली होती. खूप नाजूक आणि आकर्षक अशी ती रिंग होती. तो पाहतच राहिला. मनोमन इमॅजिन करून तन्वीला रिंग कशी दिसेल याचं चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. त्याने आईला ती रिंग दाखवली. आईला समजले त्याला काय म्हणायचं आहे. आईने मानेनेच होकार दर्शवताच तो आईला घेऊन त्या शॉपमध्ये गेला. त्याने ती ती रिंग तन्वीसाठी घेतली. त्याने मनोमन तन्वीला लग्नासाठी प्रपोज करण्याचे नक्की केले होते. त्याला खुश बघून त्याची आईसुद्धा त्याच्यासाठी खूप खुश होती. एवढ्या वर्षात तो पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी करत होता याचं समाधान त्याच्या आईला होतं. दोघेही घरी आले. दोघांनी मिळून मानवची बॅग पॅक केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच निघायचं होतं. जेवढी मानवने तयारी केली होती त्या उलट तन्वीचं झालं होतं. तिने जास्त काही सामान न घेता फक्त दोन तीन ड्रेस आणि काही तिच्या गरजेच्या वस्तू घेतल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर निघायचं असल्यामुळे ती लवकर झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता सर्व स्टाफला ऑफिसजवळ येऊन थांबायला सांगितले होते. जवळजवळ सर्व स्टाफ हजर झाला होता. मानवही आला होता. सर्वजण तन्वीची वाट पाहत थांबले होते कारण ती अजूनही पोहोचली नव्हती. मानव सारखं घड्याळ पाहत होता. उशीर होत आहे यापेक्षाही त्याला तन्वीची काळजी वाटत होती. जवळजवळ पंधरा वीस मिनिटांनी तन्वी तिची एक साईडची ओढणी सांभाळत आणि एका हाताने बॅग ओढत येऊन येताना दिसली. हवेमुळे तिचे मोकळे सोडलेले केस हलके उडत होते. बेबी पिंक कलरच्या कुर्ती चुडीदारमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. मेकअपचा कणसुद्धा चेहऱ्यावर नव्हता. हेच असतं का नैसर्गिक सौंदर्य? मानवच्या ओठांवर नकळतच शब्द तरळून गेले. तो तिला एकटक पाहत होता. तन्वी त्याच्याजवळ आली पण त्याचं लक्ष कुठे होतं?
I am sorry sir, मला यायला खूप उशीर झाला. मला ॲटो नाही भेटला लवकर, सो सॉरी. तन्वीला टेन्शन आले होते. तिच्या आवाजाने मानव भानावर आला. It's okay, चला निघूयात, आधीच खूप उशीर झाला आहे. मानवने डोळ्यावर गॉगल चढवत म्हटले. तिच्या लक्षात आला मानवचा राग. सर्व स्टाफसाठी एअरपोर्टवर जाण्यासाठी छोटी ट्रॅव्हल्स अरेंज केली होती. मानव त्याच्या गाडीनेच जाणार होता. सर्व स्टाफ एक एक करून गाडीत बसले. तन्वी सर्वात शेवटी जाणार होती. ती जाणार तेवढ्यातच मानवने तिला आवाज देऊन थांबवले. तन्वीने त्याच्याकडे पाहिले तसेच मानवने ड्रायव्हरला जाण्यास सांगितले. तिकडे ट्रॅव्हल्स निघून गेली. तन्वी त्याच्याकडे पाहत होती. चल ना, असं पाहतेस का? मानवने तिला म्हटले. म्हणजे? तन्वीला त्याचे हावभाव कळत नव्हते. म्हणजे काय? तू माझ्यासोबत गाडीत येणार आहेस. आपल्या मीटिंगचे काही पॉईंट्स डिस्कस करायचे आहे म्हणून. मानवने गाडीत बसत तिला सांगितले. काही न बोलता तन्वी त्याच्या गाडीत बसली. तिला वाटले मानव आता तिला खूप रागावणार आहे. थोडावेळ तिने वाट पाहिली पण तो काही बोलत नव्हता. शेवटी तिनेच लॅपटॉप काढला आणि मीटिंगचे पॉईंट्स वाचू लागली. ती काही बोलणार तितक्यात मानवने तिला अडवले. सकाळी उशीर का झाला? त्याचा असा डायरेक्ट प्रश्न ऐकून बिचारी घाबरलीच. काय बोलावे सुचेना. तन्वीच्या लक्षात आले तो का चिडला आहे ते. ते होय, ॲक्च्युली काय झालं माहीत आहे का, मी घरातून वेळेवरच निघाले होते पण स्टँडवर मला ॲटो आणि बस लवकर मिळालेच नाही म्हणून मला उशीर झाला. तन्वीने कसेतरी सांगितले. मग मला का नाही सांगितलं? मी आलो असतो ना घ्यायला. मानव. सॉरी, मला माहीत नव्हतं एवढं लेट होईल, नाहीतर मी तुम्हालाच बोलावलं असतं. खरंच सॉरी. तन्वीने तिचे कान पकडले. तिचा केविलवाणा चेहरा पाहून मानवला गंमत वाटली. त्याला हसू येत असून सुद्धा कसंतरी त्याने हसू दाबले. त्याने एका हाताने तिच्या कानावरचे हात काढले. It's okay म्हणत त्याने तिच्या गालावर थोपटले. पंधरा वीस मिनिटांनी सर्वजण एअरपोर्टवर पोहोचले. मानवने सर्वांसाठी प्रायव्हेट फ्लाईट बुक केली होती. सर्वजण फ्लाईटमध्ये आपापल्या सीटवर जाऊन बसले. मानव आणि तन्वीची सीट सर्वांच्या मागे होती. त्यामुळे कोणाचं त्यांच्यावर लक्ष जाणार नव्हतं. मानवने मुद्दामच मागची सीट दोघांसाठी रिझर्व्ह करून घेतली होती. तन्वीने विंडो सीट निवडली होती. नेहमीच प्रवासामध्ये तिला विंडो सीटवर बसायला तिला खूप आवडत होतं. प्रवासात तिला खिडकीतून दिसणारे दृश्य पाहायला खूप आवडत असे. आणि आता तर काय, फ्लाईटमध्ये बसून तिला बाहेरचे ढग अनुभवायला मिळणार होते. त्यातील सुंदरता ती तिच्या डोळ्यांनी टिपणार होती. खूप जास्त उत्साहित झाली होती. जसं फ्लाईटने उड्डाण घेतली तसं तिच्या पोटात गोळा आला. तिने गच्च डोळे मिटून घेतले. मानवचा हात तिने जोरात धरून ठेवला होता.
तिला तिच्या कानाजवळ हळूच कुजबुज ऐकू आली. एकदा डोळे उघडून पाहा तरी. मानव अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. तिने हळूच डोळे उघडले. बाहेरचे दृश्य पाहून तिचे हावभाव सारखे बदलत होते. मध्येच हसत होती तर मध्येच कुतूहलाने तिचे डोळे मोठे होत होते. मानव तिला एकटक पाहत होता. त्याला आवडला होता तिच्यातील निरागसपणा. काही वेळातच ते गोव्यामध्ये पोहोचले होते. फ्लाईट लँडिंगच्या वेळीसुद्धा तन्वीची मघाशीसारखीच कंडिशन झाली होती. मानवला हसूच आवरेना पण तरीही त्याने कसेबसे स्वतःला सावरले. सर्वजण उतरले होते. सर्वांचा उत्साह द्विगुणित झाला होता. सर्व स्टाफला जाण्यासाठी एक छोटी बस अरेंज केली होती. मानवला पिक करण्यासाठी स्वतः शर्मा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे सीईओ आले होते. सर्व स्टाफ समोर गेला होता. फक्त मानव आणि तन्वी मिस्टर शर्मासोबत येणार होते. Hello Mister Sharma, how are you? मानवने mister शर्मांना ग्रीट करत विचारले. Hello me Khurana. I am definitely fine. Welcome to Goa. Mister शर्मांनी मानवचे स्वागत केले. Meet my P A Miss Tanvi. मानवने तन्वीची ओळख करून दिली. तसं तन्वीनेही मिस्टर शर्मांना ग्रीट केले. माझ्यासोबत आणि माझ्या मागे तन्वीच सर्व ऑफिसचं काम हँडल करते. Manav. Oh I see. Nice to meet you Miss Tanvi. Welcome in Goa. Mister Sharma यांनी तन्वीला हसून welcome केले. Thank you sir. Nice to meet you sir. तन्वीने त्यांना हसून प्रतिसाद दिला. काही जुजबी बोलणे झाल्यानंतर सर्वजण हॉटेलच्या दिशेने रवाना झाले. आज सर्वजण प्रवास करून आल्याने सर्वांना आजच्या दिवशी आरामाची मुभा दिली होती. मानव आणि मिस्टर शर्मा यांची मीटिंग दुसऱ्या दिवशी शेड्यूल करण्यात आली होती. जो तो आपापल्या पार्टनरसोबत मजा करत होते. हॉटेल खूप छान होतं. सर्व प्रकारच्या सुखसोयींनी हॉटेल परिपूर्ण होतं. अगोदर मीटिंग आणि नंतर सर्व स्टाफसाठी एक सेमिनार ठेवलं होतं. सर्व काही हॉटेलमध्येच होतं त्यामुळे यांना दुसऱ्या जागी जाण्याची आवश्यकता नव्हती. पहिला दिवस तर असाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी मीटिंग होती. मीटिंगला मानव आणि तन्वी जाणार होते. बाकी सर्व स्टाफ सेमिनारसाठी जाणार होते. जवळजवळ दोन तीन तास मीटिंग चालू होती. बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाली. इकडे स्टाफचं सेमिनार आटोपलं होतं. सर्वजण दुसऱ्या दिवशीच्या सेमिनारची तयारीला लागले होते. आज मीटिंगमध्ये काही गोष्टी फायनल करायच्या राहिल्यामुळे मानवने मिस्टर शर्मासोबत दुसऱ्या दिवशी अजून एक फायनल मीटिंग ठरवली होती. मानव आणि तन्वीदेखील दुसऱ्या मीटिंगच्या तयारीला लागले होते. दुसऱ्या दिवशी बराच वेळ मीटिंग चालली. सर्व पॉईंट्स व्यवस्थित डिस्कस झाल्यानंतर सर्व काही फायनल झालं होतं. मीटिंग सक्सेसफुल झाली होती. बिझनेस डील फिक्स झाल्या होत्या. त्या आनंदात मिस्टर शर्मा यांनी हॉटेलमध्येच एक छोटीशी पार्टी ऑर्गनाईज केली.
सर्वजण तर अगदी खुश होते. सर्व स्टाफची धावपळ सुरू होती. कारण कोणीच पार्टीच्या हिशोबाने कपडे आणले नव्हते. पण सुदैवाने त्या हॉटेलमध्ये त्यांच्यातर्फे एक छोटंसं बुटीक त्यांनी अरेंज केलेलं होतं. तिथे तर स्टाफची नुसती गर्दी जमली होती. इकडे तन्वीला पार्टीत काय घालावे काहीच सुचत नव्हते. ती तिच्या रूममध्ये एरझाऱ्या घालत होती. तेवढ्यात तिच्या रूमची बेल वाजली. तिला वाटलं आता यावेळेस कोण आलं असेल म्हणून तिने वैतागत दरवाजा उघडला. समोर सर्व्हिस बॉय हातात एक पार्सल घेऊन उभा होता. कोण पाहिजे? तन्वीने त्याला वैतागतच विचारले. तन्वी मॅडम आप ही है? त्यानेही मग थोडा ॲटिट्यूड दाखवला होता. हाँ मैं ही हूँ तन्वी. ओके मॅडम, ये आपके लिए है. त्याने ते पार्सल तिच्यासमोर धरत तिला सांगितले. तिने त्या पार्सलकडे पाहिले. हातात घेत तिने त्याला विचारले, किसने दिया है ये पार्सल? तिने वरती पाहेपर्यंत तो वेटर निघूनही गेला होता. ती थोडी आश्चर्यचकित झाली होती. यावेळेस कोण असं गिफ्ट पाठवेल तिला समजत नव्हते. थोडी उत्सुकताही होती तिच्या मनात. काय असेल त्यामध्ये? तिने ते गिफ्ट बेडवर ठेवलं आणि पटकन दार लावून ती गिफ्ट ओपन करण्यासाठी आली. तिने ते पॅकिंग ओपन करायला घेतलं. बॉक्स थोडा मोठाच होता. तिने तो बॉक्स ओपन केला. आतमध्ये एक खूप सुंदर ड्रेस ठेवला होता. ज्याचा कलर फिकट लव्हेंडर होता. एक खूप सुंदर गुडघ्यापर्यंत पार्टी गाऊन होता. त्याच्या खाली त्यावरच मॅचिंग असे हील सँडल ठेवले होते. आणि त्याच्या शेजारीच बॅगमध्ये ड्रेसवर मॅचिंग ज्वेलरी ठेवली होती. तिने ते सर्व एक एक करून बॉक्समधून काढले. सर्वात शेवटी एका छोट्याशा एन्व्हलपमध्ये एक मेसेज नोट होती. तिने ती नोट ओपन केली. मला खात्री आहे तुझ्यावर हा रंग खूप उठून दिसेल. मी तुझी खाली वाट पाहत आहे. तुला या ड्रेसमध्ये पाहण्यासाठी माझा धीर सुटत चालला आहे. आता जास्त वाट पाहायला लावू नकोस. लवकर. तुझाच मानव. तन्वीच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य आले होते. तिचे गाल अगदी गुलाबी गुलाबी झाले होते. तिने तो ड्रेस हातात घेतला व आरशासमोर उभी राहून तो ड्रेस स्वतःवर लावून एक गिरकी घेतली आणि हसून आवरण्यासाठी निघून गेली. इकडे मानव बराच वेळपासून सारखं वॉच पाहत होता. तो खाली येऊन बराच वेळ झाला होता. पार्टी हॉलमधीलच एका छोट्या लॉनवर होती. हळूहळू सर्वजण एक एक करून जमा होत होते. कोणी आपल्या पार्टनरसोबत तर कोणी ग्रुपमध्ये थांबले होते. सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. आज सर्वजण खूप छान तयार होऊन आले होते. मानव एका बाजूला मिस्टर शर्मासोबत थांबला होता. पण त्याचं सर्व लक्ष लॉनच्या गेटवर होतं. मध्येच तो घड्याळ पाहत होता. आता त्याला धीर नव्हता, खूप नर्व्हस फील होत होते. आज तो तन्वीला लग्नासाठी प्रपोज करणार होता. म्हणून त्याने तन्वीला ते गिफ्ट पाठवले होते. आजचा दिवस त्याच्यासाठी व तिच्यासाठी सुद्धा त्याला स्पेशल आणि मेमोरेबल बनवायचा होता. इकडे मिस्टर शर्मासोबत बोलत असतानाच त्याने गेटकडे पाहिले. आपण स्वप्न तर पाहत नाही ना या आविर्भावात त्याने स्वतःलाच चिमटा काढला होता.
हळूहळू तन्वी चालत येताना त्याला दिसली. तिची नजर खाली झुकली होती. ती लेंथ लॅव्हेंडर गाऊनमध्ये तो खूप सुंदर दिसत होती. त्या गाऊनवर ऑफ शोल्डर आणि कमरेपर्यंत मोती आणि बारीक नक्षीकाम केले होते. कमरेपासून खाली पूर्ण स्पार्कल नेट होते. रात्रीच्या दिव्याच्या उजेडात तो गाऊन अधिकच चमकत होता. त्यावर अगदी हलकासा makeup, matching jewellery, matching sandal, केस मोकळे सोडून खांद्यावरून एका बाजूला घेतले होते. तन्वी जवळ आली. तिने मिस्टर शर्मा यांना ग्रेट केले आणि मानवकडे पाहिले. तो मात्र तिच्या आणखीनच प्रेमात पडला होता. तिने त्याला पाहून स्मित हास्य केले. त्यानेही कसेबसे स्वतःला सावरले आणि एक स्माईल केली. दोघेही मिस्टर शर्मासोबत बोलत थांबले होते. तेवढ्यात मिस्टर शर्माच्या मागून कोणीतरी दबक्या पावलाने येताना मानवला दिसले. तो मिस्टर शर्मा यांना सांगणारच होता. त्या व्यक्तीच्या हे लक्षात येताच तिने ओठांवर एक बोट ठेवून त्याला शांत राहण्याची खूण केली. मानवही अचानक आलेल्या तिच्या या प्रतिक्रियेने तो शांत झाला. तिने मागून येऊन मिस्टर शर्माचे डोळे झाकले. मिस्टर शर्मा थोडे अवाक झाले पण त्यांनी लगेच स्वतःला सावरले व दुसऱ्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. त्यांनी मागे वळून तिला आलिंगन दिले. त्यांची मुलगी Riya. "Hello my darling, how are you?" त्यांनी तिला अगदी लाडात विचारले. "Dad, I am not talking to you. I am upset and angry on you. आप मुझे छोडकर यहाँ आ गए." थोडे गाल फुगवून ती तिच्या वडिलांना कंप्लेंट करत होती. "I am so sorry बेटा. मैं यहाँ पे आया तब आप बिझी थे. इसलिए मैं आपको नहीं बता पाया." मिस्टर शर्मा तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या फॅमिलीमध्ये फक्त मिस्टर शर्मा आणि त्यांची मुलगी दोघेजण होते. तिची आई तिच्या लहानपणीच त्यांना सोडून देवाघरी गेल्या होत्या. त्यानंतर कामानिमित्त सारखं बाहेर जावे लागे. यामुळे मग त्यांनी रियासाठी एक दाईमा ठेवल्या होत्या. रिया लहानपणापासून त्यांच्या सोबत राहिली होती. त्यांच्या हाताखाली रियाला खूप चांगले संस्कार मिळाले होते. दाईमाची फॅमिली नसल्यामुळे त्या कायम रियाच्या सोबतच राहत असे. त्या स्वभावाने अगदी मायाळू आणि समजूतदार होत्या. छोट्या रियाला त्यांनी अगदी पोटच्या पोरीप्रमाणेच सांभाळले होते. रिया दिसायला अगदी सालस, सुंदर टपोरे डोळे, गुलाबी ओठ तिच्या सौंदर्यात आणखी भर घालत होते. मॉडर्न असली तरी मनाने ती गरीब होती. खूप समजूतदार होती. रिया खूप छान होती. त्या बापलेकीचं बोलणे ऐकून मानवला खूप छान वाटत होते. त्यांच्यातले प्रेम पाहून त्याला त्याच्या वडिलांची कमी भासत होती. पण त्याने सावरले स्वतःला. तन्वीदेखील कौतुकाने त्या दोघांकडे पाहत होती. तेवढ्यात मिस्टर शर्मा यांनी सर्वांना रियाची ओळख करून दिली. "Meet my beautiful daughter Riya. She has just returned from London after completing her education.
मिस्टर शर्मा खूप कौतुकाने रियाबद्दल सांगत होते. तिने हसून सर्वांना ग्रेट केले. त्यांनी मानव आणि त्यांच्या बिझनेसबद्दल रियाला सांगितले तेव्हा तिने तिलाही जॉईन करायला आवडेल ही इच्छा बोलून दाखवली. वाव डॅड, मुझे भी पसंद आएगा अगर मैं आपका बिझनेस जॉईन कर सकूं तो. रियाने मोठ्या उत्सुकतेने तिची इच्छा बोलून दाखवली. क्यों नहीं बेटा, मेरे बाद ये सब आपका ही है. मुझे खुशी होगी अगर आप मेरे साथ काम करो. तेवढ्याच उत्साहाने मिस्टर शर्मा यांनी देखील प्रतिसाद दिला होता. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.